उत्तर प्रदेशमधील मथुरा इथल्या बॉम्बे इंजिनियर बटालियनमध्ये सेवेत असणारे शिरोळमधील सूरज भारत पाटील यांना शनिवारी वीरमरण आलं. देशरक्षणाचं कर्तव्य बजावताना मरण पावलेले जवान पाटील यांच्यावर आज शिरोळमध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. हजारोंच्या उपस्थितीत साश्रू नयनांनी त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला.
उत्तर प्रदेशातील मथुरा इथल्या बॉम्बे इंजिनियर बटालियनमध्ये सेवेत असणारे सूरज भारत पाटील यांना शनिवारी वीर मरण आलं. रविवारी त्यांचं पार्थिव दिल्लीत आणलं आणि तिथून सायंकाळी पुण्यात आणलं. त्या ठिकाणी बॉम्बे इंजिनियर बटालियनमार्फत सूरज पाटील यांना मानवंदना देण्यात आली. आज सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास शहीद जवान सूरज पाटील यांचं पार्थिव शिरोळमध्ये आणण्यात आलं. त्यावेळी वडील भारत पाटील, आई सुरेखा पाटील, भाऊ संदीप पाटील यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांनी केलेला आक्रोश हृदय हेलावून टाकणारा होता. पाटील कुटुंबियांनी आणि ग्रामस्थांनी पार्थिवाचं दर्शन घेतल्यानंतर फुलांना सजवलेल्या ट्रॉलीतून अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकराव माने, गणपतराव पाटील, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, पृथ्वीराज यादव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सूरज पाटील अमर रहे, भारत माता की जय अशा घोषणा देत अंत्ययात्रा निघाली. सैन्य दलाच्या वतीनं स्वर्गीय सूरज पाटील यांचे वडील भारत पाटील यांच्याकडे तिरंगा ध्वज सोपवण्यात आला. उपस्थित नागरिकांनी काही क्षण स्तब्धता पाळून सूरज पाटील यांना श्रद्धांजली वाहिली, तर सैन्य दलाच्या वतीनंही मानवंदना देण्यात आली. अखेर वडील भारत पाटील आणि भाऊ संदीप पाटील यांनी सूरज यांच्या पार्थिवाला भडाग्नी दिला. यावेळी उपस्थित ग्रामस्थांना हुंदका दाटून आला.